दादू रे, ते कधी कथा सांग ना.
हं?
मी तुला सांगितलं होतं की दुपारी ते चिडवा चाडवायची कसं काय, सांग ना मग कथा.
हा सांग.
हं, सांग. कशी आहे का, गोड आहे की कडू आहे?
गोड.
गोड आहे का, सांग ना.
सहस्त्रपाद ऋषी ले अनेक मित्र होते.
हां हां
फक्त सहस्त्रपाद ऋषीचा असा चिडवायचा स्वभाव होता. चिडवायचा, कोणाची मजाक करायची, कोणाला
हां टिंग टिंगल घ्यायची, हां चुमटाच घ्यायचा, असं म्हणजे असा टिंगल्या स्वभाव आहे ना.
करायचं, कोणाला हं.
हां
आणि त्याला अनेक मित्र होते. ह्याई त्याईनं जर यायचं धोतर तरी जरी सोडलं तरी बी हे हसतच.
हां
हे बी त्याला चिडवत आणि ते बी यायला चिडवत.
हां
आणि त्याच्यातल्या एका ऋषीचं, त्या सहस्त्रपाद ऋषीच्या एका मित्राचं नाव खगम ऋषी असं नाव होतं.
असं असं. कोणाचे मित्र होते खगम ऋषी?
खगम ऋषी सहस्त्रपाद ऋषीचे.
बरं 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 बरं. हां हां. सहस्त्रपाद ऋषी, असं असं. हां बरं. मग
सहस्त्रपाद ऋषी सहस्त्रपाद ऋषी दररोज सकाळ संध्याकाळ अग्निहोत्र करत जात.
अग्निहोत्र हे काय असते? नागरातला प्रकार आहे का?
अग्निहोत्र नाही, अग्निहोत्र यज्ञातला प्रकार लग्न झाल्यावर करत असत.
यज्ञातला प्रकार. असं असं म्हणजे यज्ञ करत लग्न झाल्यावरच करतात तो आहे ना, फक्त आधी नाही करत. तू नाही करू शकत का आता? हम्म?
लग्न
मग समजा जर तुझं लग्न झालं उद्या, तर मग परवा करू शकता का तू? करू शकता का? असं काय. हां मग
अग्निहोत्र करतच जात.
हम्म.
मग अग्निहोत्र करायला बसले आणि यायनं एक गवताईचा सरप बनवलता.
अरे बापरे, यज्ञात टाकेल आहे ना.
यज्ञात टाकायला नाही, खगम ऋषीच्या डोक्यावर ठेवायले आणि त्याला भेवाळून द्यायले.
मग असं असं कोणा ठरवलं हे?
असं सहस्त्रपाद ऋषीनं ठरवलं की आज आपण त्याला इतकं चिडू इतकं चिडू, हा कुदलाच पाहिजे,
बरं. हं. आणि लगे यानं धोत्रातच काय केली पाहिजे
धोत्रातच सुई केली पाहिजे.
असं काय? बरं. हां.
आणि मग यानं सहस्त्रपाद ऋषीनं सर गवताचा सरप बनवला आणि त्याले कपडे बांधून कपडे बांधून नाही अशा जोड्या
हं. हं. चिंध्या चुंद्या बांधून असं, बरोबर. असं म्हणजे तो खरा वाटला पाहिजे आहे ना.
खरा वाटायला पाहिजे म्हणून तो गवताचा असते चिलाटा आणि चिंदक्या चांदक्या बांधल्यावर होईन तो झाला आणि असा इतका असते सरप.
हां. हं, हं, हं. जाड. हां हा हा
आणि त्याला चिंदक्या चांदक्या बांधल्या आणि सहस्त्रपाद ऋषी गेले आणि खगम ऋषीच्या डोक्यावर ठेवून साईडला उभे राहिले की हा कसा करते पायासाठी.
हां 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 हां.
हं.
कसा करते पायासाठी साईडनं उभे राहिले.
असं काय? हां.
मग याईन
म्हणजे तो सरप त्या खगम ऋषीच्या डोक्यावर टाकून असं.
हा
अन मग
अन साईडनं उभे राहिले कसा करते पायासाठी.
<laughs>
धोत्रातच सू केली आणि चक्कर येऊन बेहोश झाले.
हा. कोण? सहस्त्रपाद
सहस्त्रपाद ऋषी नाही, खगम ऋषी.
खगम ऋषी. हा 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 हा. मग
चक्कर येऊन अन बेहोश होऊन पडून गेले.
हा बरोबर. हा
मग त्या सहस्त्रपाद ऋषीला वाटलं की आता काय करा, याचे बाबा येऊन आपल्याला बोलतील, ते ते बाबा याच्या पहिले आपण इथून पळून जाऊ.
हा हा.
ते पळून गेले. आणि मग
ते तसेच खगम ऋषी घरी चालले गेले मग उठून, आहे ना?
खगम ऋषी तिथंच पडे राहिले आणि सहस्त्रपाद ऋषी पडून गेले.
हा.
आणि मग वारी करत होता एक माणूस, तर त्याले एक सहस्त्र खगम ऋषी दिसले.
हम्म. जेवण करताना.
जेवण करताना नाही, बेहोश होऊन पडेल.
मग बरं बरं. हा मग मग
मग त्याच्याजवळ एक बॉटल होती पाण्यानं भरेल.
हा
मग ते बॉटल घेतली, मग बॉटलीतलं पाणी हातावर घेतलं,
हा हा.
बॉटलीतलं पाणी हातावर घेतलं आणि त्याच्या डोळ्यावर टाकलं.
बरं.
मग खगम ऋषी जागे झाले आणि हा मग खगम ऋषी जागे झाले आणि त्या माणसाले धन्यवाद म्हटलं.
हं. हां. म्हणजे ती बेशुद्धी निघून गेली त्याची. हां.
आणि सहस्त्रपाद
कोण्या माणसाला त्यांनी पंगत दिली ती तो?
नाही, त्यांना उठवलं तर
हा हा हा.
सहस्त्रपाद ऋषीकडे निघले.
हम्म.
सहस्त्रपाद ऋषी
सहस्त्रपाद ऋषीकडे काऊन चालले? राग आलता का त्याचा?
ते हा त्यांना यायले भेवाडून दिलत ना म्हणून.
असं. हा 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 हा. म्हणून. हा. मग
खगम ऋषी सहस्त्रपाद ऋषीकडे निघून गेले आणि त्याईले म्हटलं की तुनं मला विषरहित सर्पानं भेवाडून दिलं ना, तर तू बी
हा. बरोबर. हा. विषरहित सर्प होशील
तू बी विषरहित सर्प होऊन पडशील.
असा शाप दिला. कोणता सर्प होशील तू?
विषरहित
विषरहित. त्याचे प्रकार, ते नाव काय त्या सर्पाचं? एक शब्द सांगू काय? डुन डुंडू.
डुंडूब
बरोबर. हा
डुंडूब जातीचा सर्प होऊन पडशील.
हा.
मग सहस्त्रपाद ऋषी पाया पडले आणि म्हटलं की याच्या पुढे मी कोणाला चिडवत नाही जाईल, माफी
हम्म. मला माफ करा बुवा आता.
हां माफ करा.
मग
मग खगम ऋषी म्हटलं न म्हटलं की श्राप तर
वापस काही घेता येत नाही.
वापस काही घेता नाही येत. उशाप देतो. उशाप म्हणजे उशाप म्हणजे श्रापातून मुक्त होण्याचा
उशाप, उशाप म्हणजे हा उपाय.
उपाय.
बर.
श्रापातून मुक्त होण्याचा उपाय उशाप म्हणजे.
हां हां हां.
मग
काय उशाप दिला मग ते ना?
उशाप
खगम ऋषीनं उशाप दिला ना?
खगम ऋषीनं सहस्त्रपाद ऋषी ऋषीले ऋषीले उशाप दिला.
ऋषी ऋषी ऋषाले हा ऋषीले उशाप दिला. काय उशाप दिला? तू इथं राह बरोबर. काय काय उशाप दिला?
उशाप
भृगु.
भृगुवंशातले
हं कोणते ऋषी?
भृगुवंशातले प्रमती नावाचे ऋषी.
बरोबर
प्रमती नावाच्या ऋषीचं च्या पोराचं नाव रुरु.
बरोबर.
रुरुच्या बायकोले एक सर्प डशीन.
हां.
मग रुरुले इन राग. रुरु सर्प मारतच जाईन मारतच जाईन मारतच जाईन. मग रुरुनं तुले पायता बरोबर तू मुक्त होऊन जाशील.
हं. बरं, असं. हां, त्या भृगुवंशातले ऋषी ना ते?
आणि दिव्य भृगुवंशातले ऋषी नाही,
हं. भृगुवंशातलेच ते.
भृगुवंशातले.
हां. हं.
मला वाटलं की भृगु ऋषी भृगुवंशातले.
नाही, भृगु नाही. हां. हं, मग
मग त्यांच्या डोळ्यापुढे तू येशील. फक्त ऋषीनं पायता बरोबरच तू मुक्त होऊन जाशील आणि दिव्य स्वरूप घेशील.
बरोबर.
मग लगेच डुंडुक नावाचा सर्प झाला.
सर्प झाला तो. हा, शापाच्यामुळे.
हा शापमुळे.
आणि मग मग तो फिरे इकडे तिकडे सरप.
मग इकडे तिकडे सरप फिरे आणि मग भृगु वंशातले प्रमती नावाचे ऋषी त्याईले दिसले.
वंशातले. हम्म.
मग प्र भृगु वंशातले प्रमती नावाचे ऋषी आणि त्यांचा
पोरगा रुरू,
पोरगा रु रुरु त्याच्या बायकोले
त्याची बायको खरंच सरप डसला,
खरंच सरप डसला, विषारी सरप डसला.
विषारी.
मग रुरुले आला
मग सरप डसला आणि ते जाडी झाली.
सरप डसला आणि ते मेली.
मग असं कधी सांगतो ते आम्हाला वाटलं बा सरप डसला आणि ते जाडीच झाली काय.
सरप डसला आणि ते मेली.
हम्म हम्म
आणि मग रुरुले आला राग.
हम्म.
रुरुले
रुरून घेतली हातात.
काडी आणि सरप दिसला की मार, सरप दिसला की मार, सरप दिसला की मार, मारतच जाय.
हम्म हम्म. मार मार. हम्म.
यायला.
मग असं करत
मग असं करत
मारत मारत ते एकदा
मारत मारत त्याच्या पुढे
हा डुंडू
पुढे डुंडूक जातीचा सरप आला.
सरप आला.
त्याईनं ऋषीनं पाहता बरोबरच सहस्त्रपाद ऋषीनं दिव्य स्वरूप घेतलं अन म्हटलं रुरु ऋषीले की अरे रुरु, तू सर्पाले उगाचच मारू नको, तुया पत्नीचं मरणच सर्पाईच्या हातून होतं, तू उगाचच मारू नको
बरोबर. हां. की अरे रुरू, बरोबर. हम्म हम्म आणि आणि असं म्हटलं आणि ते हॉटेलमध्ये जेवण करायला चालले गेले.
असं म्हटलं. आणि ते स्वर्गात निघून गेले.
चालले. बरोबर. या कथेतून काय शिकलो आपण?
या कथेतून पहिले कोणी चिडचिड आहे काय की कोणी उसकच सहन करू शकते.
कशासाठी? अरे काय डायरेक्ट कसं काय बोलून राहिला काही कळत नाही राहिलं. चिडवायच्या आधी असं म्हण की
चि चिडवायच्या पहिले पहिले हे पाहायचं कोणाले मजाक सहन होते की नाही, कोणाले मजाक कुशीकच सहन होते की कोणाले मजाक सहन होतच नाही, असे पाहूनच मजाक करायची.
आधी हे पाहायचं की कोणाला मजाक सहन होते की नाही, जास्त सहन होते, हा असं पाहूनच मजाक करायची. जर असं जर असं नाही पाहिलं
जर असं नाही पाहिलं तर असं खगम नाही सहस्त्रपाद ऋषीवाणी होईल.
शाप मिळून आपणही सर्प होऊ शकतो. हा आहे कथेचा भाव. बरोबर. ठीक आहे. जय श्रीराम.
जय.
तसं आमचं आज पंढरपूरच्या वारीचं हे का नववं मुक्काम आहे का रे? नववं दुपारचं मुक्काम आहे. आज दुपारी आम्ही पावन अशा बाळूमामाच्या मेंढ्याच्या समाधीच्या जवळ गाव बावणे पांघरी, पांघरी बावणे या गावामध्ये श्री कचरू त्र्यंबकराव सेजोड यांच्या वस्तीवर आज दुपारचा आमचं मुक्काम आहे आणि आमच्या रामदादांनी कथा सांगितली. आता आम्ही जेवण करू. जय श्री राम.